आपल्यासमोर अशा पद्धतीचं हे पेज येणार आहे. या ठिकाणी आपल्याला जे तालुक्याचं ब्लॉक लॉग इन आहे त्या लॉग इन वरूनच ह्या नोंदी करायच्या आहेत. यासाठी ब्लॉक लॉग इन आपल्यासमोर दिसेल. या ठिकाणी जो तुमचा युजर नेम असेल तो युजर नेम टाका, पासवर्ड टाका आणि लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करा. आपण लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीचा डॅशबोर्ड आपल्यासमोर येतो. आपली शाळा सर्च करण्यासाठी या ठिकाणी एंटर युडायस कोडचा ऑप्शन दिलेला आहे. सोबतच आपल्या तालुक्यात एकूण किती शाळा आहेत, पेंडिंग स्कूल किती आहेत आणि किती शाळांनी हे काम पूर्ण केलं आहे याचा रिपोर्ट आपल्याला वर पाहता येतो. आपल्या शाळेचा जो युडायस कोड असेल तो युडायस कोड आपण या ठिकाणी टाकायचा आहे. युडायस कोड टाकल्यानंतर समोर असलेल्या सर्च या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर आपला जिल्हा, तालुका, व्हिलेज, शाळेचं नाव, हेडमास्टरचं नाव आणि त्यांचा मोबाईल नंबर या सर्व गोष्टी बरोबर आहेत का याची खात्री करा आणि पुढे प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करा. आपल्याला डाव्या साईडला अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या टॅब्स आलेल्या दिसतील. या सर्व टॅब्स भरून सगळ्यात शेवटी आपल्याला जो फॉर्म पुरवण्यात आला आहे तो फॉर्म PDF स्वरूपामध्ये सुद्धा अपलोड करायचा आहे. सर्वात अगोदर आहे आपली बँक अकाउंट इन्फॉर्मेशन. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा डॅशबोर्ड येतो, अशा पद्धतीचं पेज येतं. आपल्या पासबुकवर ज्याप्रमाणे आपल्या खात्याचं नाव आहे त्या पद्धतीने या ठिकाणी पूर्ण नाव द्यायचं आहे. त्यानंतर आपला पूर्ण खाते क्रमांक, मग सुरुवातीला 0 असतील तर 0 जसा आहे तसा या ठिकाणी द्यायचा आहे. त्यानंतर जो IFSC code आहे तो IFSC code द्या. बँकेचे नाव आणि शाखा या गोष्टी ऑटोमॅटिक येतील. IFSC code नंतर त्या ऑटोमॅटिक घेतल्या जातील. त्यानंतर सेव्ह आणि प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करा. मी या ठिकाणी माझ्या बँकेचे डिटेल्स ऑलरेडी या ठिकाणी फिल करून ठेवलेले आहेत. आपण देखील सेव्ह आणि प्रोसीड केलं की ते सर्व माहिती खालच्या बाजूला दिसून येणार आहे. त्यानंतर सेव्ह आणि प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ओपनिंग बॅलन्सची टॅब आपल्यासमोर येणार आहे. या टॅबमध्ये आपल्याला 1 एप्रिल 2015 रोजी तुमची कॅशबुकला किंवा तुमच्या MDM योजनेची जी शिल्लक होती ती शिल्लक इथे टाकायची आहे आणि सेव्ह आणि प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर 1 एप्रिल 2015 ते 31 मार्च 2016 म्हणजे हे पहिलं वर्ष त्याचं तपशील भरण्यासाठीच्या टॅब येणार आहे. या ठिकाणी पहा, सर्वात अगोदर एंटर डेट म्हणजे दिनांक नोंदवण्यासाठी चा पर्याय दिलेला आहे. दिनांक निवडण्यासाठी या समोर असलेल्या या कॅलेंडरवरती क्लिक केलं की आपल्यासमोर महिना येतो. या ठिकाणाहून आपण महिना चेंज करू शकता, वर्ष चेंज करू शकता. उदाहरणासाठी मला 2016 पाहिजे तर 16 वरती क्लिक करा. जो महिना हवा आहे तो महिना सिलेक्ट करा आणि सगळ्यात शेवटी डेट सिलेक्ट करा. अशा पद्धतीने आपण डेट सिलेक्ट करायचे आहे. पुढची सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे तो म्हणजे व्यवहाराचा प्रकार. या ठिकाणी डेबिट आणि क्रेडिटसाठी आपल्याला वेगवेगळे कोड दिलेले आहेत. या कोडचा वापर करून आपण ती रक्कम आलेली आहे की गेलेली आहे या संदर्भातील माहिती देत असतो. बघा, RO1 म्हणजे प्राप्त अनुदान धान्यादी माल यासाठी आहे, RO2 इंधन बिल व भाजीपालासाठी आहे, RO3 स्वयंपाकी तथा मदतनीस मानधन आणि RO4 मुख्याध्यापक मानधन याच्यासाठी हे सर्व दिलेलं आहे. आणि जर व्याज प्राप्त असेल तर त्यासाठी R10 हा ऑप्शन दिलेला आहे. या पद्धतीचे हे कोड आहेत. हे कोड तुम्ही घेतले, R11 पर्यंतचे कोड हे तुम्हाला प्राप्त अनुदानासाठी आहेत आणि जर तुम्हाला अनुदान खर्च केलं असेल तर त्यासाठी ईस पासून सुरू होणारे वेगवेगळे कोड दिलेले आहेत. या सर्व कोडचा वापर करून अनुदान प्राप्त झाला असेल तर कोणतं अनुदान आहे त्याचा कोड आपण सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर पेमेंट किंवा त्याचा खर्च सन वर्ष निवडायचा आहे. त्या व्यवहाराशी संदर्भातील जे वर्ष असेल ते वर्ष आपण सिलेक्ट करायचं आहे आणि जी रक्कम असेल ती रक्कम इथे टाकून सेव्ह या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. उदाहरणासाठी एक व्यवहार आपण ऍड करूया. आपण सर्वात अगोदर वर्ष घेऊया 2015, एप्रिल महिना घेऊया, यामधील 10 एप्रिल घेऊया. या 10 एप्रिलला मला प्राप्त अनुदानामध्ये इंधन व भाजीपाला आलेला आहे, तो 15-16 या वर्षातला आहे आणि त्याची रक्कम आहे 4444. अशा पद्धतीने टाकून आपण सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तो डाटा लगेच खाली ऍड झालेला असेल, तो पाहण्यासाठी व्ह्यू ऑल ट्रान्झॅक्शन्स या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मी या ठिकाणी ऑलरेडी माझा सर्व डाटा भरलेला आहे, त्यामुळे सर्व एंट्रीज तुम्हाला या ठिकाणी पाहता येतील. समजा तुमची एखादी एंट्री चुकली असेल तर आपण त्याच्या समोर असलेल्या या फुलीवरती क्लिक करून ती डिलीट करू शकता. डिलीट करण्यासाठी आपण आता जी एंट्री केली तीच डिलीट करूया. यावरती क्लिक करायचंय, तुम्हाला कन्फर्म टू डिलीटचा एक मेसेज येईल, त्यावरती येस करायचं आहे, म्हणजे ती एंट्री ऑटोमॅटिक डिलीट होणार आहे. आपल्या कॅशबुक वरून सर्व व्यवहाराच्या नोंदी आपण या ठिकाणी करायच्या आहेत. पासबुक वरून प्राप्त अनुदानाच्या आणि आपल्या कॅशबुक वरून डेबिटच्या नोंदी करायच्या आहेत. जेवढ्या आपण क्रेडिटच्या नोंदी करणार त्या या ठिकाणी येणार आहेत आणि डेबिटच्या नोंदी या ठिकाणी येणार आहेत. आणि आपलं ते पेमेंट किंवा रिसिप्टचं जे वर्ष असेल ते या ठिकाणी द्यायचं आहे. ज्या आर्थिक वर्षामध्ये तुम्ही व्यवहार केला असेल तो व्यवहार या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे. आणि ट्रान्झॅक्शन टाईप म्हणजे मग ते अनुदान प्राप्त आहे की खर्च आहे त्याच्या नोंदी आपल्याला या ठिकाणाहून सिलेक्ट करायच्या आहेत. आणि ट्रान्झॅक्शन डेट आपल्या व्यवहाराची तारीख कोणत्या तारखेला प्राप्त झाला आहे किंवा कोणत्या तारखेला खर्च केला आहे या पद्धतीने या नोंदी येतात. आपली सर्व नोंदी झाल्यानंतर खालची शिल्लक बरोबर आहे का याची खात्री करा. आणि आपलं जे शिल्लक असेल, उदाहरणार्थ 31 मार्च 2016 ला माझे 2055 रुपये शिल्लक होते, हे बरोबर आहेत का हे पहा. हे झालं एक वर्ष. पुढच्या वर्षाची माहिती भरण्यासाठी सेव्ह आणि प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लगेच या ठिकाणी पहा 15 16 17ची माहिती आलेली आहे. 1 एप्रिल 2016 ते 31 मार्च 2017चं वर्ष आलेलं आहे. इथे सुद्धा आपण ऑल ट्रान्झॅक्शन या ऑप्शन वरती क्लिक करून ही माहिती पाहू शकता. अशा पद्धतीने आपण एक एक करत सर्व वर्षाची माहिती म्हणजे 5 वर्षाची माहिती भरायची आहे. ही सर्व माहिती भरल्यानंतर आपल्याला शेवटची शिल्लक म्हणजे क्लोजिंग बॅलन्स 31/3/2021 चा तुमचा क्लोजिंग बॅलन्स किती होता ते इथे टाकायचा आहे आणि 31/3/2022 चा किती शिल्लक होता तो इथे टाकायचा आहे. तो टाकून सेव्ह आणि प्रोसीड या ऑप्शन वरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर आपल्या विद्यार्थ्याचं विवरण आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. थोडक्यात सन 2015-16 मध्ये तुमचे एकूण 1 ते 5 चे विद्यार्थी किती होते, 6 ते 8 चे विद्यार्थी किती होते, आरोग्य तपासणी किती विद्यार्थ्याची झाली त्यांची संख्या द्यायची आहे, त्या वर्षात किती कामाचे दिवस होते, थोडक्यात तुम्ही शालेय पोषण आहार किती दिवस दिला ते दिवस द्यायचे आहेत आणि वर्षभरातील एकूण ताटांची संख्या किती होती ते या ठिकाणी नमूद करायचं आहे. माझी 1 ते 5 शाळा असल्यामुळे या ठिकाणी 6वी ते 8वी साठी इथे 0 दिसत असेल. या पद्धतीने हे सर्व माहिती भरून सेव्ह आणि प्रोसीड या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. आता ही माहिती तुमच्या शालेय पोषण आहार नोंद वहीमध्ये उपलब्ध होईल, त्या ठिकाणाहून ही नोंदी घ्यायची आहे. या पद्धतीने 16-17, 17-18, 18-19 आणि सगळ्या शेवटी 19-20 अशा या 5 वर्षाची माहिती भरून सेव्ह अँड प्रोसीड या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. आता टेबल क्रमांक 9 जो आहे तो आता वगळण्यात आलेला आहे, तरी पण आपण याला सेव्ह आणि प्रोसीड करायचं आहे. 10 पण वगळण्यात आलेला आहे, त्याला पण सेव्ह आणि प्रोसीड करायचं आहे. त्यानंतर पुढे यायचं आहे तांदूळ साठा विवरण, हे सुद्धा आपल्याला 5 वर्षाचं नोंदवायचं आहे, म्हणजे 15-16 पासून 19-20 पर्यंत. सर्वात अगोदर 15-16 या ऑप्शन वरती क्लिक करा. तर या ठिकाणी केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणाली ज्यांना लागू असेल त्यांनी हा पर्याय लिहायचा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे साठा शिल्लक नोंदवही आहे किंवा नाही. आपल्या शाळेमध्ये सन 2015-16 मध्ये ही वही उपलब्ध होती का, जर असेल तर येस करायचं आहे. तांदूळ खर्च विवरण नोंदवही आहे का, असेल तर येस करायचं आहे. त्याचबरोबर सुरुवातीचा शिल्लक तांदूळ म्हणजे 1 एप्रिल 2015चा जो शिल्लक तांदूळ होता तो इथं द्यायचा आहे. या 15-16 मध्ये तुम्हाला पुरवठादाराकडून एकूण किती तांदूळ प्राप्त झाला त्याची नोंद या ठिकाणी करायची आहे. जर तुम्ही उसनवारीवर काही तांदूळ घेतला असेल तर त्याची नोंद सुद्धा तुम्हाला या ठिकाणी करायची आहे. शेवटी एकूण वापरलेला तांदूळ आपले जेवढे लाभार्थी होते त्या लाभार्थीला जर 1 ते 5 असेल तर 0.100 न गुणून आणि 6 ते 8 असेल तर 0.150 न गुणून जेवढा तांदूळ तुम्ही वापरला असेल ती संख्या इथे द्यायची आहे. त्यानंतर तुम्ही कुणाला उसना तांदूळ दिला आहे का त्याची नोंद इथे करायची आहे आणि काही तांदूळ तुमचा खराब झाला असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे देऊ शकता. या गोष्टी टाकल्यानंतर ऑटोमॅटिक तुमचा अखेरची शिल्लक खाली कॅल्क्युलेट झालेली दिसेल. मित्रांनो, या ठिकाणी जर तुमचा तांदूळ मायनस मध्ये येत असेल तरी हा डाटा सेव्ह होत नाही, तुम्हाला तो काहीतरी शिल्लक दाखवावाच लागेल, त्याच्याशिवाय ही माहिती सेव्ह होत नाही. आणि सगळ्यात शेवटी एक प्रश्न विचारलेला आहे, पुढील मागणी नोंदविताना शाळा स्तरावरील अखर्चित तांदळाची शिल्लक विचारात घेतली जाते का? हो, आपण शिल्लक तांदळाचा विचार करूनच पुढची मागणी करत असतो, त्यामुळे येस हा ऑप्शन घेऊन सेव्ह आणि प्रोसीड या ऑप्शन वरती क्लिक करायचंय. याच पद्धतीने 16-17, 17-18, 18-19 आणि 19-20 ची माहिती भरून पुढे जायचंय. पुढे आल्यानंतर 12 ते 16 हे टेबल वगळण्यात आले आहेत. आपण सेव्ह आणि प्रोसीड करूया. आपण काही शासन खाती रकमेचा भरणा केला असेल, उदाहरणार्थ व्याज असेल, अखर्चित रक्कम असेल, तर त्याची नोंद सुद्धा आपल्याला या ठिकाणी करायची आहे. जर तुमची अशी कोणती नोंद असेल तर त्यासाठी आपण ज्या वर्षातली रक्कम असेल त्या वर्षावरती क्लिक करा. सर्वात अगोदर डेट सिलेक्ट करा. यामध्ये तुम्ही कोणतं अनुदान परत केलं ते अनुदान सिलेक्ट करा. किती अनुदान परत केलं ते अनुदान टाका. चलन नंबर जर तुमच्याकडे असेल तर तो चलन नंबर आपण या ठिकाणी द्यायचा आहे, कारण आपण जो रकमेचा भरणा करत असतो तो चलनाने भरत असतो. असं काही असेल तर चलन नंबर टाकून सेव्ह या ऑप्शन वरती क्लिक करा. जर असं काही नसेल तर आपण डायरेक्ट पुढे जाऊ शकता, प्रोसीड करू शकता. परत आपण या ठिकाणी डाव्या बाजूला असलेल्या ग्रँट सरेंडर या ऑप्शनवरती क्लिक करून सुद्धा या पेजवरती येऊ शकता. असं कोणतंच अनुदान मी परत केलेलं नाही, त्यामुळे पुढे येऊया आपण. फायनल सबमिशन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपण जो फॉर्म भरला आहे तो फॉर्म अपलोड करायचा आहे, PDF स्वरूपामध्ये अपलोड करायचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, हस्तलिखित वेब फॉर्म सादर केल्यानंतर आपल्याला पुन्हा लॉग इन करता येणार नाही. सर्व माहिती तपासून घ्या, बरोबर असल्याची खात्री करा आणि त्यानंतरच हा फॉर्म अपलोड करायचा आहे. यासाठी PDF upload करण्यासाठी चूज फाईल या ऑप्शनवरती क्लिक करा. आपण तो PDF मध्ये स्कॅन केलेला असेल तो इथून सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी मी तो स्कॅन करून ठेवलेला आहे आणि अपलोड अँड फिनिश या ऑप्शनवरती क्लिक करून तो अपलोड करायचा आहे. आपली सर्व माहिती झाल्यानंतर या ठिकाणी असलेल्या या लॉग इन वरती क्लिक करून साइन आउट व्हायचं आहे. अगदी याच पद्धतीने आपल्या शाळेची MDM संदर्भातील 5 वर्षाची माहिती आपण भरू शकता. मित्रांनो, या फॉर्मची एक्सेल लिंक, PDF link आणि फॉर्म या सर्व गोष्टीची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या ठिकाणाहून आपण ही एक्सेल शीट डाउनलोड करून घेऊ शकता. आशा करतो तुम्हाला ही माहिती समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवरती क्लिक करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.